महाराष्ट्र ही संतांची भूमी हे आपण जाणतोच. मध्ययुगीन काळातील संत ज्ञानेश्वर माऊली ते तुकोबाराय ते अगदी अठराव्या शतकातील गजानन महाराज असो नाहीतर साईबाबा, या भूमीला सदोदित संतांचा सहवास लाभला आहे. असेच एक संत विसाव्या शतकात आपल्याकडे होऊन गेलेत, ते म्हणजे संत बाळूमामा. बाळूमामा यांचा जन्म तसा कर्नाटकातला, बेळगाव जिल्ह्यातल्या चिक्कोडी तालुक्यातलं अक्कोळ हे त्यांचं जन्मगाव. तो दिवस म्हणजे तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव. अश्विन शुद्ध द्वादशी या तिथीला मय्याप्पा आणि सुंदरा या दाम्पत्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. बाळूमामांना दोन भाऊ आणि एक बहीणही होती. बाळूमामांचं जन्मनाव बाळप्पा असं ठेवलं गेलं होतं. मात्र आई त्यांना प्रेमाने बाळू असंच म्हणायची आणि हळूहळू इतरही मंडळी त्यांना बाळू या नावानेच हाक मारू लागली. पुढे हेच नाव रूढ झालं. पुढे काही काळाने त्यांची मोठी बहीण गंगूबाई हिच्याकडे ते राहायला गेलेत. गंगूबाईची लेकरं त्यांना बाळूमामा या नावाने हाक मारायचे. हे पाहून न कळतच त्या लेकरांचे जे सवंगडी होते ते सुद्धा हळूहळू त्यांना बाळूमामा म्हणू लागले. आपोआपच गावातली इतर मंडळीही बाळूमामा याच नावाने त्यांचा उल्लेख करू लागले आणि त्यांना हे नाव कधी कायमचं चिकटलं हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. आज त्यांची समाजातली भाविकांमधली ओळख बाळूमामा अशीच आहे. बाळूमामा हे भगवान शिवाचे अवतार होते असं मानलं जातं. लहानपणापासूनच ते आपल्याच विचारात हरवलेले असायचे. अनेकदा त्यांच्याशी कोणी बोललं तरी आपल्याच तंद्रीत असल्याने त्याकडे त्यांचं लक्ष नसायचं. त्यामुळे लोकांना हा खुळा आहे असंच वाटायचं. मात्र खरं तर ते समाधी अवस्थेत असायचे, पण हे त्यावेळी लोकांच्या लक्षात आलं नाही. बऱ्याचदा त्यांचं बोलणं सांकेतिक भाषेत किंवा सूचक असायचं. मात्र बऱ्याचदा अनाकलनीय असल्यामुळे सामान्यांना ते काय सांगतायत हे कळत नव्हतं. त्यावेळच्या लोकांच्या विचारानुसार बाळूमामा इतरांना विक्षिप्त वाटायचे. अनेकदा तर त्यांना वेडे खुळे असं समजून हिणवलं सुद्धा जायचं. बाळूमामा अगदी लहानपणापासूनच सडेतोड स्वभावाचे होते. त्यामुळे समोरच्याला काय वाटेल याची तमा न बाळगता ते त्या क्षणी त्यांना जे वाटेल ते बोलून मोकळे व्हायचे. अर्थातच या अशा स्वभावामुळे अनेक जण त्यावेळी दुखावले जायचे. बाळूमामांचं हे असं सगळ्या प्रकारचं वागणं त्यांच्या वडिलांना अजिबात आवडायचं नाही. आपल्या पोटी असा वेडा मुलगा जन्माला आला म्हणून त्यांना विषाद वाटायचा. स्वतःच्या नशिबाला दोष देत ते कोसत राहायचे. आईचं मात्र त्यांच्यावर खूप प्रेम होतं. या मुलाचं कसं होईल हा प्रश्न आईवडिलांना पडलेला असायचा. चांगल्या माणसांच्या सहवासात हा राहिला तर त्याच्यावरही चांगले संस्कार होतील असं म्हणून त्यांच्या आईवडिलांनी त्यांना गावातल्याच चंदुलाल शेटजी जैन यांच्याकडे कामाला ठेवलं. धनगर समाजातच वाढल्यामुळे त्यांना शेळ्या बकऱ्यांचा लळा होता आणि त्या कामात गतीही होती. त्यामुळे आपोआपच त्यांच्याकडे शेटजींच्या बकऱ्या चारायचं काम आलं. दुपारच्या वेळेला विश्रांती म्हणून ते अगदी बाभळीच्या फांद्यांना एकमेकावर ठेवून त्यावर आरामात पोहडायचे. जणू काही त्यांच्यासाठी तो पलंग होता. काट्यांचं अस्तित्वही त्यांना जाणवत नाही असं इतर गुराखी सांगत तेव्हा अनेकांना हे खोटं वाटे. शेटजींकडे असताना त्यांनी थाळीत अख्खी वस्ती दाखवण्याचा चमत्कार केल्याचं सांगितलं जातं.
दोन साधूंना त्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन त्यांची तहान भागवली होती आणि त्यांच्याकडून मामांना काही सिद्धी प्राप्त झाल्याचं सांगितलं जातं. गारगोटीचे मुळे महाराज यांना ते आपले गुरु मानायचे. सुरुवातीपासूनच त्यांना संसाराची ओढ नव्हती, त्यामुळे अर्थातच संसाराकडे, संसारातल्या व्यवहाराकडे त्यांनी कधीही लक्ष दिलं नाही. हा मुलगा असाच वाया जाईल, याचं आयुष्यात काहीही होणार नाही असंच अनेकांचं मत होतं. लग्न झालं की मुलं आपोआप ठिकाणावर येतात अशी त्या काळी धारणा होती. त्यामुळे बाळूमामांचे चार हात करायचे ठरले. परंतु बाळूमामांना मात्र लग्न आणि संसार यात रसच नव्हता. त्यावेळच्या तिथल्या प्रथेनुसार काही वेळा मुलांची त्यांच्या भाचीसोबत लग्न लावून देण्याची परंपरा होती. यानुसार बाळूमामांच्या बहिणीच्या मुलीसोबत त्यांचं लग्न लावून दिलं गेलं. आपल्या परीने बाळूमामांनी विरोध करून पाहिला, परंतु कुटुंबीय आणि नातेवाईक यांच्या दबावामुळे अखेरीस त्यांना नमतं घ्यावं लागलं आणि इच्छा नसतानाही ते लग्नाच्या बेडीत अडकले. या लग्नामुळे भारी दुःखच येईल असं त्यांनी पटवून देण्याचा आपल्या परीने पुरेपूर प्रयत्न केला, परंतु त्यांचं कोणीही ऐकलं नाही. मात्र पुढे तसंच घडलं. लग्नाच्या अगदी काही काळानंतर लगेचच त्यांच्या सासऱ्यांचं निधन झालं. स्वतःच्या संसारापेक्षाही आपल्या नवऱ्याला इतर लोकांची अधिक पडली ही बाब त्यांची पत्नी सत्यवाला कायमच खटकायची. माझा जन्म हा लोकांच्या कल्याणासाठी झालाय असं बाळूमामा सांगायचे, मात्र बायकोला ते काही पटायचं नाही. लग्नानंतर तब्बल नऊ वर्षानंतर सत्यवा गर्भवती राहिली होती. मात्र बाळाची सत्यवाने व्यवस्थित काळजी न घेतल्यास बाळ दगावण्याचा धोका असल्याची चाहूल बाळूमामांना आधीच लागली होती. त्यावरून सत्यवाला त्यांनी वेळोवेळी सजग करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र या गोष्टींकडे तिने साफ दुर्लक्ष केलं आणि अखेरीस जे व्हायचं तेच झालं, बाळ दगावलं. या घटनेनंतर मात्र त्यांनी संसाराकडे कायमची पाठ केली. त्यांनी घरदार सोडलं आणि ते आपल्या मेंढ्यांच्या तळावरच राहू लागले. अनेक लोक त्यांच्याकडे सल्ला मसलत करण्यासाठी येत असत. त्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा बाळूमामा प्रयत्न करत. जशी मदत लागेल तशी करत. योग्य त्यावेळी गरज पडल्यास काही दिव्यही ते करायचे. अनेकांच्या व्याधी त्यांनी बऱ्या केल्या. बाळूमामांनी अनेक अट्टल व्यसनी लोकांची व्यसनं सोडवली. अनेकांना जडलेल्या वाईट सवयी कायमच्या सोडवल्या. सासरी असताना साधारण पंधरा मेंढ्या त्यांनी पाळल्या आणि अतिशय प्रेमाने मन लावून त्यांचं संगोपन केलं. मेंढ्या चारण्यासाठी ते दूर दूर जायचे. या प्रवासात त्यांनी लोकांची दयनीय अवस्था पाहिली. सासरी असताना साधारण पंधरा मेंढ्या त्यांनी पाळल्या आणि अतिशय प्रेमाने मन लावून त्यांचं संगोपन केलं. मेंढ्या चारण्यासाठी ते दूर दूर जायचे. या प्रवासात त्यांनी लोकांची दयनीय अवस्था पाहिली. एका वेळच्या जेवणाचीही भ्रांत अनेकांना पडलेली असायची. ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी भंडारा सुरू केला. या भंडाऱ्यात येऊन सर्वांनी पोटभर खाऊन तृप्तीचा ढेकर द्यायचा ही त्यांची यामागची भावना होती. शेळ्या मेंढ्या चारतानाच्या प्रवासात लोकांना जमेल तसं सहाय्य करायचे. शिवाय त्यांच्याकडे असलेल्या अलौकिक प्रतिभाशक्तीने वेळोवेळी काही चमत्कारही करायचे. यातून लोकांना त्यांच्याबद्दल आकर्षण वाटू लागलं.
अनेकांना त्यांच्या संतत्वाची प्रचिती येऊ लागली. शिवाय त्यांच्याकडे असलेल्या अलौकिक प्रतिभाशक्तीने वेळोवेळी काही चमत्कारही करायचे. यातून लोकांना त्यांच्याबद्दल आकर्षण वाटू लागलं. अनेकांना त्यांच्या संतत्वाची प्रचिती येऊ लागली. मराठी आणि कानडी अशा दोन्ही भाषा त्यांना अवगत होत्या. त्यामुळे या दोन्ही भाषांमधून ते लोकांशी सहजपणे संवाद साधायचे. समोरची व्यक्ती जशी असेल त्या भाषेत संवाद साधायचे. असं म्हणतात की आपल्याकडे आलेला माणूस निर्मळ मनाने आलेला आहे की काहीतरी कपट करून, हे त्यांना त्या व्यक्तीला पाहता क्षणी कळायचं. जन्माने ते धनगर समाजातले असले तरी सुद्धा त्यांनी जातीभेद कधीही मानला नाही. भिन्न भिन्न जातींच्या लोकांना त्यांनी आपल्या परीने मदत केली. त्यांची सुखदुःख दूर केलेत. गोरगरिबांची सेवा करण्यात ते अधिक वेळ घालवायचे. माणुसकीवर त्यांचा प्रचंड विश्वास होता. त्यामुळे माणसाने कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसासोबत माणसासारखंच वागायला हवं अशी शिकवण ते द्यायचे. प्रसिद्धीची त्यांना कधीही हाव नव्हती. त्यामुळे आपल्या हातून घडणाऱ्या चमत्कारांमुळे त्यांनी कधीही मोठेपणा मिरवला नाही. हे मी नाही तर भगवंताने करून घेतलं अशीच त्यांची भावना असायची. बाळूमामांनी नेमके कोणते चमत्कार केले हे जाणून घेण्याची जर का आपली इच्छा असली तर कमेंटद्वारे तसं सांगा, म्हणजे आणखी एक त्याचा व्हिडिओ करता येईल. बाळूमामांचा नेहमीच साधं परंतु तरीही टापटीप राहण्यावर भर असायचा. स्वच्छ धोतर, पांढरा सदरा, खांद्यावर घोंगडं, डोक्याला मोठा फेटा, पायात कोल्हापुरी चपला आणि हातात घुंगरांची काठी अशा वेशात ते वावरायचे. या वेशातलं त्यांचं रांगडं व्यक्तिमत्व चांगलंच खुलून दिसायचं. एकादशीचा उपवास ते नित्य नियमाने करायचे. तसे ते अल्पोहारी होते, त्यामुळे त्यांचा आहार कमी होता. जेवणात त्यांना जोंधळ्याची भाकरी, हरभरा आंबाड्याची भाजी, शेवग्याच्या शेंगांची आमटी असा आहार अधिक प्रिय होता. बाळूमामांच्या जीवनावर आजवर अनेक कलाकृती येऊन गेल्यात. यातल्या बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेने लोकप्रियतेचा कळस गाठला. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून प्रेक्षकांनी या मालिकेवर खूप प्रेम केलं. आदमापूर इथल्या बाळूमामांच्या मंदिरामध्ये नित्य पूजापाठ चालू असतो. दर अमावस्येला आदमापूरला मोठी यात्रा भरते. बाळूमामांना एकादशी अतिशय प्रिय असल्याने अनेक भक्त इथे एकादशीला येतात, भजनं गातात. बाळूमामांनी पाळलेल्या मेंढ्यांनाही अतिशय पवित्र मानलं गेलं. सुरुवातीच्या पंधरा मेंढ्यांपासून पुढे अनेक मेंढ्या तयार झाल्या आणि आज बाळूमामांच्या जवळपास चाळीस हजार पेक्षाही अधिक मेंढ्या आहेत असं म्हटलं जातं. या मेंढ्या वेगवेगळ्या कळपांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आणि कर्नाटकात सुद्धा वर्षभर चरायला नेल्या जातात. आपल्या शेतात या मेंढ्या काही वेळ तरी बसाव्यात अशी शेतकऱ्यांची इच्छा असते. बाळूमामांच्या मेंढ्या ज्या गावात थांबतात त्या ठिकाणाला अक्षरशः उत्सवाचं स्वरूप येतं. लोक अगदी दूरवरून या मेंढ्या पाहायला येतात. चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी पृथ्वीवरील आपला अवतार काळ संपवला.
पार्थिव स्वरूपाने आज ते अस्तित्वात नसले तरीही त्यांच्या अलौकिक शक्तीमुळे ते आजही भक्तांचं दुःख, अडचणी दूर करतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. आदमापूरच्या मंदिरात त्यांची अतिशय प्रसन्न मुद्रा असलेली सुंदर मूर्ती आहे. तिला पाहिल्या पाहिल्याच भक्तांचा थकवा, क्षीण कुठल्या कुठे पळून जातो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांमध्ये बाळूमामांचे भक्त मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. बाळूमामांची पुण्यतिथी आणि जयंतीला ही सर्व भक्त मंडळी आदमापूरला मोठ्या भक्तिभावाने उपस्थित असतात. आपल्याला जर काही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं असं लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.